नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत फ्रान्स देशातील पॅरिस येथील हा सुंदर आयफेल टॉवर. हा आयफेल टॉवर आयफेल यांनी बांधल्यामुळे या टॉवरला आयफेल हे नाव देण्यात आले. हा टॉवर अठराशे सत्त्याऐंशीला बांधकाम सुरुवात केली, तर त्यानंतर अठराशे एकोणनव्वद या दिवशी ते पूर्ण झाले. या बांधकामासाठी दोन वर्ष दोन महिने आणि पाच दिवसांचा कालावधी लागला. या टॉवर शेजारी एक सुंदर नदी वाहते, तिचे नाव आहे सीन. ती खूपच छान नदी आहे. आजूबाजूला प्रचंड गगनचुंबी इमारती आहेत, भलेवट्टे राजवाडे आहेत, शतकानुशतके लावलेली जुनी झाडे आहेत. म्हणून हा विलक्षण पॅनोरमा असे म्हटले जाते या टॉवरला. हा टॉवर संध्याकाळी खूप चमचम करतो. याला भल्या मोठ्या लिफ्ट आहेत. ही नदी पाहिली तर खूपच सुंदर आहे टॉवर शेजारी. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.